मी तुमच्यासोबत आज मस्त कांद्याची रस्सा भाजी शेअर करणार आहे. कांद्याची चटणी वगैरे तर तुम्ही खूप वेळेस खाल्ली असेल, पण या पद्धतीची कांद्याची रस्सा भाजी तुम्ही बिलकुल खाल्ली नसेल. खायला खूप भारी लागते आणि बनवायची पद्धत अगदी सोपी आहे आणि ही गावाकडची रेसिपी आहे. नॉर्मली ही भाजी गावाकडंच बनवली जाते. आमच्या गावात तर खूप फेमस आहे. आमच्या घरी खूप वेळा बनवली जाते. माझ्या सासरच्या घरी, माहेरच्या घरी सर्वजण आवडीने खातात. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग रेसिपी पाहून घेऊया. कढाईमध्ये तेल गरम करून थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे, म्हणजे अर्धा चमच्याला थोडंसं कमी मोहरी जिरे टाकून घ्यायचे. पाच सहा लसणाच्या पाकळ्या बारीकसर कट करून टाकायच्या. लालसर रंगावर रंग लालसर रंगावर लसूण आला की मध्यम आकाराचे चार कांदे मध्यम पीसेसमध्ये कट करून टाकायचे आणि चौकोनी पिसामध्ये कांदा कट करून घ्यायचा आहे. आता कांदा छान दोन चार मिनिट तेलात परतून घ्यायचा. एकदम गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर कांदा हलका सॉफ्ट होऊन द्यायचा. दोन तीन मिनिट छान परतून घ्यायचा. या पद्धतीने तेलामध्ये कांदा परतवला ना, जी भाजीची टेस्ट आहे ना ती खूप भारी येते. तर मी इथं छान दोन तीन मिनिट कांदा परतून घेतलेला आहे. कांदा परतून झाला की आता आपण याच्यामध्ये थोडेसे पावडर मसाले ॲड करणार आहोत आणि मी थोडीशी कोथिंबीर देखील टाकलेली होती. आणि पावडर मसाल्यात काय नाही, आपले नॉर्मलच मसाले टाकायचे, ज्याच्यामध्ये लाल तिखट एक चमचाभर, तुम्ही तिखट किती खाता त्याच्या हिशोबाने तुम्ही तिखट ॲडजस्टमेंट करून टाकू शकता. पण कांद्याची भाजी करतोय तर तिखट थोडं जास्तच टाकून घ्यायचं, नाहीतर भाजी थोडीशी गोडसर लागते. म्हणून थोडीशी हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि मसाले कांद्यासोबत मिक्स करून घ्यायचे आणि नंतर याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. तुम्हाला भाजी किती बनवायची त्याच्या हिशोबाने पाणी टाकू शकता. इथं मध्यम आकाराचे दोन ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर पान भाजी उकळली की त्याच्यामध्ये थोडीशी पिवळी जी आपली नॉर्मल मुगाची डाळ असते का, ती पिवळी मुगाची डाळ दोन चमचे टाकून घ्यायची आणि घ्यायचे आणि सोबतच शेंगदाण्याचा कूट दोन तीन चमचे टाकून घ्यायचा. आणि हे चमचे म्हणजे पोहे खायचा चमचा. आता गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर छान पाच सात मिनिट ही भाजी शिजून घ्यायची. तर पाच सहा मिनिटानंतर या पद्धतीने तुमची भाजी तयार झालेली असन. बऱ्याच वेळेस आपण कांद्याची चटणी वगैरे खातो, पण कांद्याची रसाची भाजी म्हणलं की नॉर्मल माणसं बनवत नाहीत, पण या पद्धतीने कांद्याची रसा भाजी बनवलं तर खूप भारी लागते. आमच्याकडे या भाजीला कांदवनी असं म्हटलं जातं. आणि वरतून थोडीशी मी कोथिंबीर देखील टाकून घेतली आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ही भाजी चपाती, भाकरी, भातासोबत सगळ्यासोबतच भारी लागते.